कल्याण होईल. जगाच्या आसमंतात आपल्या नावाची कीर्ती अजरामर नांदेल असा देवराज देवेंद्राचा मंगलमय आशीर्वाद. इथं आलो याच्या मुळाशी कारण ठरलं गेलं.
कळेल का?
देवराज देवेंद्रानं आजपर्यंत आपल्या जीवनात जी जी पावलं उचलली ती या सृष्टीच्या स्थैर्यार्थ उचलली.
हा
देवराज देवेंद्रानं आजपर्यंत आपल्या छाताडावर जो दूषणांचा मार घेतला तो या सृष्टीच्या कल्याणार्थ घेतला.
हा
अर्थात या सृष्टीचं स्थैर्य राखत असताना देवराज देवेंद्राला मोलाचं सहकार्य कुणाचं लाभलं तर ग्रहांचं होय.
हा खरे
तेव्हा ग्रह मंडळाचं सेनापती पद ज्यांना देवराज देवेंद्रानं बहाल करून दिलं ते मंगळ ग्रह आपण.
खरे.
इथपर्यंत आल्याच्या मुळाशी कारण काय ठरलं माहितीये का? आपण देवता खऱ्या अर्थानं ग्रहमंडलात सेनापती आहात. तेव्हा सुमाली नावाच्या दैत्यानं ग्रहमंडलावर आक्रमण केलेलं आहे.
सुमाळी नामक दैत्य
सुमाली नावाचा दैत्य संपूर्ण ग्रहमंडलावर आधिपत्य गाजवण्यासाठी आपल्या चतुरंग सेनेचं आक्रमण करतोय. तुमच्यापर्यंत आलोयाच्या मुळाशी कारण ठरली ती दोन. पहिलं कारण म्हणजे या गोष्टीची वार्ता ग्रहमंडलाचे राजे सूर्यदेव म्हणजे आमचे बंधू यांना देण्यासाठी आम्ही तत्पर ठरलो. पण त्या क्षणी तिथं त्या सुमालीनं आक्रमण केलं. माझ्याशी नव्हे तर सूर्य देवतेशी त्याचा संघर्ष झाला. पण युद्धात आम्हाला पराजय प्राप्त झाला, माघार घ्यावी लागली. पण त्या युद्धात काही देव देवता माझ्यासमोर नव्हे तर काही ग्रह सुद्धा खऱ्या अर्थानं त्या सुमालीला मागे घालवण्यासाठी कसोसीनं प्रयत्न करत होते. पण त्या युद्धात ग्रहमंडलाचे सेनापती मंगळ ग्रह आम्हाला दिसले नाही.
म्हणजे देवतांच्या सेना उभा राहिल्या.
हा,
सुमाळी दैत्य म्हणे देव साम्राज्यावर चाल करणारा. त्या युद्ध प्रसंगी आम्ही आपल्या नजरेला आलो नाही.
तेव्हा
देवराज, तुम्ही राजा आहात, तुम्ही इथं आलात, मी तुमचा मान सन्मान राखिला.
जरूर.
आपल्या इंद्र पदाला आम्ही नतमस्तक झालो. पण आपल्या देवसेनेत हा सेनापती आपल्या नजरेत आला नाही, म्हणून तुम्ही इथं आलात तर मी तुम्हाला एकदा सांगेल, चला चला देवा, तुम्ही मागं फिरा आणि त्या सुमाळी दैत्याशी तुम्ही लढा द्या, माझा विचार करू नका, तुमच्या समोर येणार नाही.
काय ते मंगळ ग्रह. आश्चर्य वाटलं आपल्या बोलण्याचं, अचंबा निर्माण झाला आपल्या या वक्तव्यातून.
का
देवतांवर आक्रमण झालंय, सुमाली दैत्य आपल्या चतुरंग सेनेसह देवतांवर आक्रमण करतोय. नव्हे तर ग्रहमंडलाला आपल्या अंकित करण्याचा त्याचा मानस असताना सुद्धा हा सेनापती आपलं वक्तव्य करतोय की चला देवा हो, तुम्ही आणि खऱ्या अर्थानं इतरत्र ग्रह मिळून सुमाली दैत्याशी संघर्ष करा, पण तुम्ही सहभाग दर्शवणार नाही. कारण स्पष्ट करा.
देवराज, देवतांचं अधिपत्य आपण आहात. आपल्या अधिपत्य खाली सेना वावरते अशातला भाग नव्हे. राजा जरी किती मोठा असला तरी सेनापताच्या मार्गदर्शनानुसार इतरत्र सेना चालत असते.
जरूर.
सेनापती शिवाय राजाची सेना ही अपूर्व ठरते. ज्यावेळी सुमाई दैत्यानं तुम्हाला आव्हान दिलं त्यावेळी आम्हाला सुद्धा सिंहासनाला धक्का पोचला, पण सेनापतीची आठवण तुम्हाला नाही. तुम्ही प्रथमतः कुठे गेला? कश्यपाचा पहिला आदित्य सूर्यदेवाजवळ गेला. तुमच्या बंधूची आठवण तुम्हाला झाली. बंधू करून काही आले ना तेव्हा आता मी दिसू लागलो. चला मागं फिरा.
मंगळ ग्रह हसू येऊ लागला आपल्या वक्तव्यातून.
हा
याच्या मुळाशी असणारं कारण मी तुम्हाला स्पष्ट करून सांगेन.
कळू दे.
सूर्यदेव म्हणजे माझे बंधू, हे ग्रहमंडलाचे राजे. आपण सेनापती आहात, अर्थात सेनापतीचा मान म्हणून मी तुम्हाला सांगण्यासाठी यायला हवं होतं, हे तुमचं वक्तव्य तुम्ही प्रदर्शित केला. पण मला तरी असं वाटतंय, मी तुम्हाला सांगायला येण्याआधी ज्यावेळी सूर्य देवतेशी त्या सुमालीचा संघर्ष होत होता, सेनापती म्हणून तुमची जबाबदारी भूषवण्यासाठी तुम्ही स्वतः यायला हवं होतं.
काय ते? हा
दुसरी गोष्ट, ज्यावेळी देवराज देवेंद्राला समजलं की खऱ्या अर्थानं या ग्रहमंडलावर सुमाली दैत्य आक्रमण करतोय, त्यावेळी विश्वाचं स्थैर्य या ग्रहमंडलावर अवलंबून आहे आणि म्हणून राजा ग्रहाचा या नात्यानं एका राजकर्त्यानं दुसऱ्या राजकर्त्याला सहकार्य करायचं असतं. म्हणून देवतांचा राजा ही वार्ता ग्रहांच्या राजाच्या कानी घालण्यासाठी गेला. ग्रहांच्या राजाचं कर्तव्य होतं की सेनापतीला तर आक्रमण खऱ्या अर्थानं याची सूचना द्यावी, पण तेवढा कालावधी नव्हता. त्या क्षणी सुमाली दैत्यानं आक्रमण केलं म्हणून आपल्यापर्यंत संदेश पोहोचला नाही. तेव्हा मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही देवतातील घटक आहात, मी सुद्धा देवतांचा राजा आहे. देवतांबद्दल जो राग रुसवा तुमचा असेल तो काही क्षण बाजूला ठेवा. प्रसंग आणीबाणीचा आहे, रात्र वैराची आहे. खऱ्या अर्थानं सुमाली दैत्य कधी आक्रमण करेल आणि आमचं दैवी तत्व संपुष्टात आणण्याचा प्रयत्न करेल हे सांगता येत नाही. तेव्हा देवतांच्या बाजूला पावलं उचला.
देवराज ऐका, तुम्ही म्हणता सेनापतीला तिथं उपस्थित राहायला हवंय. राजाच्या आज्ञेशिवाय सेना कधीच पुढे जात नसते. हा पहिला सैनिकांचा नियम मोडतो. दुसरी गोष्ट, बरेच असुर आपल्या साम्राज्याचा पाताळाचा त्याग करून स्वर्गात येतात. कधी कधी तुम्ही त्यांच्याशी चांगले हितगुज करतात. काही जण आता लढायला येतात की तुमच्याशी मनोरंजन करायला येतात, हे मला कसं कळणार?
काय मंगळ ग्रह जे असुर आमच्या बरोबर युद्धासाठी लढायला येतात ते आमचं मनोरंजन करायला येतात, हे तुम्हाला कसं कळणार? हा तुम्ही मुद्दा उपस्थित केला नाही का?
हा
ऐका, एखादा असुर ज्यावेळी युद्धाचं आव्हान देतो तो कधीच देवतांबरोबर मनोरंजन करण्यासाठी आजपर्यंत आला नाही. हा देवतांचा आतापर्यंतचा इतिहास झाला. तेव्हा असुरांनी आजपर्यंत देवतांवर आक्रमण केली ती आपल्या मनातील लालसा साध्य करण्यासाठीच केली. पण प्रत्येक वेळी देव घटकानं देवराज देवेंद्राच्या आज्ञेनुसार खऱ्या अर्थानं आपली जबाबदारी चोख पार पाडली. पण या ग्रहांच्या सेनापतीकडं आज देवराज देवेंद्र आल्याच्या मुळाशी कारण काय ठरलं ते प्रामुख्याचं कारण मी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. मला मान्य आहे तुमच्या उदरात तुमच्या मनाचे शैल्य तुम्हाला टोचतंय, तुमचा मान म्हणून खऱ्या अर्थानं तुम्हाला याची सूचना द्यायला हवी होती, पण तेवढा वेळ आमच्याकडे नव्हता. खऱ्या अर्थानं ग्रहमंडळात हे आक्रमण झालं, माझा तसा संबंध पोचत नव्हता, कारण या सृष्टीचा स्थैर्य करता या नात्यानं मी पावलं उचलली. जर समजा सूर्य देवतेशी सुमाली दैत्याचा संघर्ष झाला असता आणि सूर्य देवतेला त्यानं अंकित केलं असतं तर उद्या मला सुद्धा त्याच्या दासत्वात यावं लागलं असतं. तेव्हा त्या आधी सतर्कतेची मी पावलं उचलली. माझा मुद्दा काय आहे, तुम्हाला आम्ही त्याआधी संदेश दिला नाही हे शैल्य तुम्हाला टोचणं अनिवार्य आहे. दिला द्यायलाच हवा होता.
खरं आणि शल्य काय देवराज ऐका, ओ काय त्या भूतकाळाची आठवण तुम्हाला करून देतो.
काय?
कारण ज्यावेळी माझा जन्म झाला इतरत्र देवतापेक्षा तुम्हाला जास्त हसू आलं, कारण एखाद्या दैवी घटकाची ज्यावेळी उत्पत्ती होते त्यावेळी तुम्हाला तुमची जास्त चिंता असते. चिंतातूर तुम्ही झाला त्यावेळी हा कोण ब्रह्मकुलोत्पन्न, हा काय भारत पुत्र देवतत्वात करणार. त्यावेळी शंभू महादेवांचा साक्षात्कार झाला आणि माझ्या वतीनं तुमच्यापर्यंत आले देवगुरु बृहस्पती आणि तुमचा मतभेद चालू झाला. तो वादांग मिटविण्यासाठी तुम्हाला कैलासापर्यंत खेचून त्या मृत्यूरूपी शिवाने आणलं. आणि अग्नी म्हणजे प्रत्यक्षात मीच होतो, कारण अग्नीमुळेच माझी उत्पत्ती झाली. त्या लालेल्या अग्नीनं मीच लाल झालो, तो प्रत्यक्षात मीच होतो. ती अग्नी अदृश्य रूपानं शिवानं तुमच्यावर टाकली. तो ताटक अग्नी तुमच्यावर पडता क्षणी भूमीवर कोसळला, तिथं माझा जन्म झाला. जी माझी आई होती त्या आईच्या कुशीत तुम्ही आला, आईनं सावरलं म्हणून जायच्या राहिला, नाही तर सिंहासन कुठचं तुम्ही जग राग झाला असतात.
आणि म्हणून मी सुद्धा तेच सांगतोय, देव घटकांनी आजपर्यंत वेळोवेळी एकमेकांना सहकार्य केलेलं आहे.
हा तेव्हा
तेव्हा जो राग रुसवा आहे तो काही क्षण बाजूला ठेवा, हे संकट टळू दे, तदनंतर याची सखोल विचारणा देवराज देवेंद्र करेल. आणि शेवटचा माझा पर्याय, सुमाली दैत्य कधी आक्रमण करेल हे सांगता येत नाही.
असा कोणता
खऱ्या अर्थानं सूर्य देवतेशी झालेल्या संघर्षात आम्हाला पलायन करावं लागलं. तेव्हा मी आपल्याला सूचित करू इच्छितोय, तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडले, या युद्धात मंगळ ग्रह आपला सहभाग दर्शवणार नाही आणि सहभाग दर्शवू जर तुम्ही इच्छित नसाल तर प्रत्येक ग्रहाला देवतांच्या आज्ञेनुसार दोन देवता या ठेवल्या गेल्या, म्हणजे आदी देवता आणि प्रत्यादी देवता, याची तुम्हाला कल्पना असेलच.
तर बरोबरच.
त्यानुसार तुमची आदिदेवता आणि प्रत्यादी देवता कोणी तुम्हाला माहीत आहे, कारण तुमची माताच खऱ्या अर्थानं हे एखादं पद भूषवते.
हा
तेव्हा देवतांचा राजा या नात्यानं मी राज आज्ञेनं तुम्हाला सांगतोय, तुमचे अधिकार हाती घ्या आणि खऱ्या अर्थानं या युद्धात दर्शवा.
देवराज, राज आज्ञेचा उलगडा आपण केला म्हणून क्षणभर मी होकार दर्शवितो. इतरत्र भांडण असावं ते तत्व सत्वाचं असावं. देव देवता हे बंधू बंधुत्वांचं नातं आहे, ही ब्रह्मकुळाची उत्पत्ती आहे. त्या ब्रह्मकुळाचा मान आम्हाला राखायला हवा. आम्ही आपापसात एकमेकांबरोबर किती भांडू, पण वैराची भांडताना एक होऊन भांडू. तेव्हा सेनापतीची आज जर गरज असेल चिंता करू नका.
जा तुमचे
आहा! आहा!
त्या देवेंद्राच्या पावलावरती पाऊल ठेवून इथपर्यंत माझं येणं झालंय. सुंदर नाटक आमच्या पाडगावचे सुपुत्र एक दशावतारी नाट्यप्रेमी सन्माननीय सूर्यकांतजी रेडकर आणि सन्माननीय समीर जळमी यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे 100-100 रुपये जाणीव मंगळ ग्रहाला करून द्यावी हे उद्दिष्ट होय. कोण हो मंगळ?
या भौमलोकात आपलं येणं झालंय. ही मंगळ देवता आपलं स्वागत करते.
नमो नमः.
आपला परिचय
धनुकुल सम्राट सुमाली.
सुमाली म्हणजे ज्यांचा खल काही क्षणापूर्वी इथं उलगड झाला होता तेच आपण दैत्य होय.
होय. हा, सत्य.
मला सांगा, स्वस्थानाचा त्याग करून तुम्ही या नवमंडलात कसे काय?
काय? एकाच गोष्टीसाठी, कारण ज्या आमच्या पूर्वजांचा घात देवतांनी केला त्या घाताचा सूड मला उद्भवायचा आहे आणि म्हणून प्रत्येक वेळी त्रयदेवतांवरती आम्ही स्वारी केली, पण यावेळी मनाच्या ठिकाणी निश्चय केला त्रयदेवतांवरती स्वारी न करता नवमंडळावरती ग्रहमंडळावरती आक्रमण करावं, ते ग्रहमंडळ आपल्या काबीज करून घ्यावे आणि तदनंतर त्रयदेवतांपर्यंत जावं.
सुमाळी दैत्य
काय?
हवं असेल ग्रह सोडून सर्व देवतांच्या पाठीवर चला, पण ग्रहांच्या वाटेला येऊ नका.
हा,
ज्यांना ग्रह लागले त्यांच्या जीवनाचं काय काय होतं तो इतिहास जाणा, नंतर मंगळापर्यंत बोला.
म्हणूनच या ग्रहमंडळ मला माझ्या हस्तगत करून घ्यायचे आहे, म्हणून या ग्रहमंडळावरती मी आक्रमण केलेलं आहे. प्रथम तुमचा ग्रह सूर्य हा पाठीला पाय लावून पळतोय, त्याचप्रमाणे इथपर्यंत जे आले ते तुमच्या देवतांचे अधिपती देवेंद्र.
सुमाळी दैत्य, सूर्यदेव पळत नाही, ते उगवताना सुद्धा पळत नाही, मावळताना सुद्धा फिरून येतात.
काय शाबास.
तेव्हा त्यांचा पळण्याचा दिनक्रम चालूच असतो.
हो,
ग्रहांचा मोठेपणा सांगू नको. ते जर पळत नसतील तर तुम्ही एका जागेवर स्थिर राहणार.
ते पळाले नाही असं तू म्हणतोय, पण माझ्या मताने ते माझ्याशी युद्ध करताना पळून गेलेले.
काय झालं माहितीये?
काय झालं?
तुमच्याशी युद्ध करताना काही क्षण एका जागेवर युद्ध करताना थांबले, आपल्या कर्तव्याची जाणीव झाले म्हणून पुढे पळाले, घाबरू नये.
हा हा, शाबास. शब्द शब्दाच्या कैची जकडबंद करण्याचा प्रयत्न करू नकोस.
कारण असुरांपेक्षा देवतांच्या माती जबाबदारी आहे आणि जबाबदारी घेऊन एका जागी राहू शकत नाही आणि ती जबाबदारी त्या 12 आदित्यानं नटलेल्यानं पूर्ण केली नसेल तर तुम्ही विचारणार नाही, सूर्यदेवांना मी विचारणार नाही, हे राजा विचारणार.
हा मंगल,
यांना विचाराची सवय आहे.
तुला मी आजच ओळखत नाही, कारण शब्दाचे खेळ करणं हे तुला जन्मतः प्राप्त झालेलं आहे.
हा,
ते शब्दाचे खेळ माझ्यापर्यंत करू नकोस असं माझं तुला म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट, सूर्यदेव पळाले नाही असं तू म्हणतोय, महादेवतांचा अधिपती आश्रयाला तुझ्या जवळ आलाय, तो काय म्हणून आला?
त्याला कारण आहे, त्यांनाही तशी पळायची सवय नाही.
काय? हो
आधी ते पाहता दुसरा पळतो काय, नंतर आपण गाडचा पाय घेतात.
हा
आणि तो सुद्धा कशासाठी घेतला?
कशासाठी?
सेनापती जवळ ते आले, त्यांना युद्धात जाणीव झाली.
हा
युद्धाचा सेनापती जर प्रमुख नसेल तर राजा किती शूरवीर असून चालत नाही हे त्यांना समजलं, म्हणून ते मागं आले.
हा
कर्तव्याची जाणीव आहे.
मंगल, ते पळत नाही असं तू म्हणतोय, प्रत्येक वेळी पळून तोच जातोय.
हा, काय माहिती आहे, देवराज जर खऱ्या अर्थानं खरेच पळाले असते तर मी त्यांच्या मागं पळालो असतो.
काय? हा वा,
कारण जिथं आपला स्वामी आहे, मी स्वामी भक्त आहे. स्वामीची सेवा करणं हे नोकराचं काम आहे.
ते ग्रहमंडळाचं रक्षण करण्यासाठी आलेले. प्रथम आक्रमण मी ग्रहमंडळावरती केलं म्हणून ते तुम्हाला सूचित करायला आले होते आपल्या भाऊरायाला, पण तिथं काही त्यांना शक्य झालं नाही.
अर्यमान, अंशुमान, त्वष्टा, धानु, पर्जन्य, पुषण, भग, मित्र, वरुण, इंद्र अशी ज्याची रूप आहे तो आदित्य म्हणजे सूर्य आहे आणि सूर्याच्या रूपात इंद्र म्हणजे आहे. तेव्हा दोघे मिळून तुमचं काय चंदन करतील, वंदन करायला हात राहणार नाही.
चंदन करण्या एवढा हा दूधकुळा सुमारी नव्हे. या तुमच्या ग्रहमंडळावरती पाटाभोराचा त्याग करून ज्याने आक्रमण केलं, या ग्रहमंडळात ज्याने हाहाकार माजवला, तो सुमाली दैत्य तुमच्या नेत्रासमोर उभा टाकलाय.
आक्रमण करणं हे सोपं असेल पण निभावताना ते कठीण होऊन बसेल.
शाबास! चालेल, स्वतःच्या शक्ती सामर्थ्याच्या जोरावरती या नभमंडळाला आपलं ज्यावेळी करून घेईल.
पण मला एक सांगा, आजच तुम्ही नवमंडळामध्ये स्वारी केला, तुम्ही आजच आधी मला नव्यानं दिसला
काय? हा शाबास.
आणि म्हणून तुम्हाला मी तुम्हाला असं का म्हणालो, तुम्ही नव्यानं दिसला, त्याला कारण आहे, या मुद्द्याशी कारण आहे.
हा प्रश्नाचं उत्तर नक्कीच देणार आहे. काय? हा काय?
कारण तुमचे गुरु दैत्य गुरु शुक्राचार्य ठरले.
होय,
अल्पबुद्धीच्या मस्तका रवरवणारे अविचाराचे किडे हे दैत्य गुरु शुक्राचार्य स्वरूप दिसतात. त्यांना हात मिळून आला ते काय?
हा नवीन चेहरा इथं दिसतो असं तू म्हणतोय.
हा, कारण इतरत्र मेले तुम्हाला पुढे केले ना, आपण तपश्चर्या करत राहिले, तुम्ही मेलात की दुसरे जिवंत करणार, तुम्ही अग्नीतून जिवंत झाला की कशा झाला तुमचे तुम्ही ठरवा.
हा, या नवीन चेहरा या पाऊल इथं टाकलेलं आहे, पुढे तो नभमंडळ गाठणारच आहे याची खात्री मला आहे. म्हणून सांगतोय, माझं म्हणणं ऐका, या देवेंद्राला मला माझ्या स्वाधीन करा.
देवेंद्र, देवेंद्र तुम्हाला का हवंय?
होय,
तुम्ही म्हणता माझे पूर्व देवतांनी मारिले, एकानं भांडण होतं का?
हवाय एकानं भांडण होत नाहीये मलाही मान्य आहे.
मग हा जाब जाऊन तुमच्या कुलाला विचारा आणि कुठंतरी बाप मेल्यानंतर पोरानं सुधरायला हवं. तुम्ही अजून सुधारलाच नाही कसे?
आम्ही सुधारणा न सुधारणा आमच्या मनाचा प्रश्न राहिला, पण ज्या आमच्या पूर्वजांचा घात तुम्ही केला, आमच्या बापाचा घात केला, त्या घाताचा सूड ज्यावेळी तुमच्या मध्ये आम्ही उद्भवू तेव्हा नंतर पुढचा विचार करू.
काय माहिती आहे, देवराटी सुरळीतच राहणार आहे.
हा,
यांना तुम्ही जर घेऊन गेलात तर त्यांच्या जागी दुसऱ्यांचा पैसा कोण बसणार आहे? तुम्ही किती किती इंद्रांना घेऊन जाणार आहात?
किती इंद्र बसवा, जेवढे इंद्र तुम्ही त्या राजगादीवर बसवाल प्रत्येक इंद्राला हा सुमारी घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही.
आतापर्यंत प्रत्येक नेण्यासाठी आले होते, ते प्रत्येक आले, ते प्रत्येक जणच मेले.
हा, शाबास.
म्हणून तुम्हाला
हा मरणारा नव्हे
इंद्रच का हवाय?
एकाच गोष्टीसाठी, कारण या स्वर्ग साम्राज्याचा अधिपती तो आहे. सारे ग्रह सारे देवता त्याच्या अधिपत्याखाली तुम्ही वावरताय. तो जर आमच्या स्वाधीन झाला तुम्ही नक्कीच येणार आहात.
असुराज इंद्र ही व्यक्ती नव्हे, ते पद आहे, पद.
काय?
आणि पद भूषवण्यासाठी तेवढा शास्ता लागतो.
हा
काशी क्षेत्रात जाऊन ज्याने शतयज्ञाची सांगता केली, सोमयागासारखा महायज्ञाने पार पाडिला, तेव्हा सारे देवता त्यांच्यावर प्रसन्न होऊन इंद्र पद त्याला दिलंय.
हा,
तेव्हा मी तुम्हाला सांगतोय, जन सो कष्टानं जे मिळविलं ते बळ जबरदस्तीनं असुराज आपण कधीही मिळवू नये, ही माझी प्रामाणिक सद्भावना आहे.
काय ते माझ्या शक्ती सामर्थ्याच्या जोरावर तुम्ही मिळवणारच आहे.
हा,
मला भक्ती करण्यावर माझ्याजवळ वेळ नाही म्हणून सांगतोय. माझं म्हणणं आहे का, याला स्वाधीन करा.
फुकटचं या जगात काहीच मिळत नाही.
ते मिळवण्याची शक्ती माझ्यामध्ये आहे.
जो कष्ट करतो, जो कष्ट करतो तोच चमकतो, आणि कष्टाविना येतो तो असाच मागे जातो.
हा,
तुम्हाला पुढे जायचंय, आतापासून कष्ट करायला सुरुवात करा.
कष्ट करणारा नाही. माझ्या नीती नियमाप्रमाणे मी वागतोय. माझ्या नीती नियमात बदल होणार नाही म्हणून सांगतोय. याला स्वाधीन जर केला नसाल या नभोमंडळातील साऱ्या ग्रहाला आत्मसात करून घेईल.
हा,
यालाच काय साऱ्या त्रय देवतांवरती मात केल्याशिवाय राहणार नाही.
देवता तुमच्या हाती कधी येणार नाही. हा तुमचा परिणाम सगळा वारुणीचा झालेला आहे. ती मदिरा तुम्ही स्वतः म्हणून तुमच्याकडे खेचून घेतला, तुमच्या पूर्वजांना ती खेचून स्वतः जवळ घेतलीच नसती तर तुम्ही असे वेळेला वागलात नसतात, वेळेवाकडे बोलला नसतात.
हा, शाबास. हा,
मी कोण, समोरची व्यक्ती कोण, मी आहे कुठे, याचा तंतोतंत विचार असुरा तुम्ही
मदिरा आम्ही आमच्या जवळ स्वतःहून घेतलेली नाही, ती तुम्ही आम्हाला दिला.
काहीतरी सांगत जाऊ नका.
कारण अमृताची अभिलाषा तुम्हाला होती आणि त्या वैकुंठीच्या नारायणाने हे सारं उभांड रचिलं आणि मदिरा आमच्यापर्यंत दिली.
ऐका ऐका ऐका, काय झालं माहितीये?
काय?
सागर मंथनाच्या वेळी बरेच रत्न बाहेर पडले.
हा हा
हलाहल, कामधेनू, उच्च सेवा, ऐरावत, कौस्तुभ, कल्पवृक्ष, रंभा, लक्ष्मी, मदिरा, चंद्रमा, पारिजात, पाचजन्य शंख, धन्वंतरी भगवान आणि अमृत अशी 14 रत्न बाहेर पडली गेली. त्या 14 रत्नात प्रत्येक जण ती मदिरा सुद्धा बाहेर पडली. ती वारुणी काय म्हणाली माहितीये?
हा काय?
देव तुम्ही माझा स्वीकार करा, देव तुम्ही माझा स्वीकार करा.
हा
पण दिसायला कुरूप होती, बोलताना अडखळत होती, कारण ती मदिराच होती.
हा.
आणि मदिरा ही अडखळणार असणारी, अडखळणारी वाच्याची आम्ही तिला जोर जुगारून दिली. तेव्हा ती दैत्यांपाशी गेली. दैत्यांना म्हणाली, मी तुम्हाला बलवान करे, मला तुम्ही प्राशन करा. दैत्यांना काही कळालं नाही. देवतेपेक्षा बल मागण्यापेक्षा ती प्राशन केली आणि मदिरा प्राशन केल्यानंतर अडखळत बोलू लागली. म्हणून मदिरेचा प्रभाव जो पितो तो अडखळत बोलतो.
आणि ही जी 14 रत्न तू सांगितली ती जी बाहेर पडली ती तुम्हा देवतांमुळे फक्त बाहेर पडली नाही, त्याला दानवाचंही सहाय्य लागलं होतं, बरोबर ना?
हा हा हो हो,
मग ते दानवांचं जर सहाय्य लागलं असतं मग समान समान वाटणा का नाही केला?
त्यालाही कारण आहे.
सगोंड
त्या दैत्यांचं साह्य मिळालं, मुखाकडे दैत्य राहिले आणि पुरुषाच्या बाजूनं ते आम्ही देवता राहिलो.
हा हा
ज्यावेळी वासुकी सर्प मेरू पर्वतानं घुसरण केली तेव्हा मेरू सर्वजण ओढत नव्हते, काही जण मेरू पर्वत सुद्धा सावरणारे देव होते.
हा
मग ज्यावेळी तुमची ज्यावेळी हात आम्ही हात दिली, देवतांना हात दिली, मेरू पर्वत हा सावरण्यासाठी या, तेव्हा सर्वजण तुम्ही सर्पाला ओढायला का गेला?
शाबास. मेरू पर्वत आम्ही सावरण्यासाठी आलो.
अरे तो सावरला, तो सावर त्या ब्रह्मदेवानं आणि कैलासनाथानं तो सावरला.
हा
आणि तो जो कोळो म्हणून खाली पडला असता जीवांचा नाश झाला असता. आपल्या स्वार्थापायी आपली रत्न मिळवण्यासाठी जीवांचा नाश होऊ नये म्हणून ब्रह्मदेवानं आणि शिवशंकरानं सावरला.
हा.
त्यामुळे तुम्ही काय केलं नाही? तो सावरला नसता तरी मन्वंतरात 14 रत्न बाहेर आली असती का?
14 रत्न बाहेर येण्यासाठी आमचं सहाय्य तुम्ही घेतलात, साम्पत्य बंधुत्वाचं नातं आमच्याशी जोडलात, मग त्या बंधुत्वाच्या नात्यात तुम्ही भेदभाव का केलात?
तुमच्या मतानं भेदभाव असेल पण आमच्या मतानं भेदभाव नव्हे.
हा
देवतांची रूप आणि असुरांची रूप वेगळी होती ना?
वेगळी होती.
मग देवतांच्या पंक्तीला असुर रूप घेऊन का बसले? तिथं ते बसले.
असुर रूप घेऊन बसले, कारण तुम्ही काय करणार होते हे त्यांनी जाणीलं होतं, म्हणूनच ते असुराचं रूप घेतलं आणि त्या पंक्तीत जाऊन बसले. आमच्या वाट्याला तुम्ही मदिरात देणार होता हे आम्ही असुरांनी जाणलेलं होतं.
म्हणजे तुम्ही मान्य केला, असुरानं रूप घेतलेली, अर्थात स्वतःचा रूप सोडून दुसऱ्याचा रूप घेणं म्हणजे पापाचे, आणि पापाचे पापाचे करणाऱ्या वैरांना थारा
काय शाबास, हे तू तर बोलू नको. मंगळ, आम्ही रूप घेतली असं तू म्हणतो, दुसऱ्याचं रूप कोणी घेऊ नये. मग त्या नारायणानं त्या मोहिनीचं रूप का धारण केलं?
त्यालाही कारण आहे, कारण ज्यावेळी अमृत वाटणीची वेळ आली, अमृताचा कलश हा असुरांच्या हाती होता, आधी देवतांच्या हाती नव्हता, ऐकून घ्या, असुरांच्या हाती होता.
असं कोणतं? हा हा
पण ज्यावेळी अडखळणारी वारुणी म्हणजे मदिरा त्यांना प्राशन केली, त्या वारुणीच्या धुंदीत त्यांना तो अमृत कुंभ सांभाळता आला नाही.
हा
आता त्यातील अमृत जर का उसळून खाली पडलं असेल, प्रत्येक जीव भक्षण करणार आहे आणि त्याने करून काय होणार आहे, प्रत्येक उन्माद माजवणार. तो सावरण्यासाठी देवतांच्या रूपात श्री हरी विष्णू आला तर तुम्ही देणार होतात का? म्हणून ते रूप धारण केलं. हे ओळखता आलं नाही, याला कारण मदिरा.
शाबास. अरे दानव तुमच्यापेक्षा अमर होणार होते हे तुम्हाला बघवणार नव्हतं, म्हणूनच ते कारस्थान त्या भगवान विष्णून केलं, त्या मोहिनीचं रूप धारण केलं आणि आम्हाला मदिरा प्राशन करायला लावली.
असुराज चला मागं फिरा, या मंगळलोकात तुमचा वाद नकोय, आता वाद वाढला जाईल तेव्हा मी तुम्हाला सांगतो.
मागा जाणार तो केव्हा या नभमंडळातील ग्रहमंडळावर
त्यावेळी
त्यावेळी माघारी जाईल.
स्वतःच्या अधिराज्यासाठी तुझा सेवक करण्यासाठी मंगळ तुझ्या समोर आहे.
आ न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्याय मागतो मी, न्याय मला द्यावा, न्याय मागतो मी. आहा, विश्व हेची बाग, विश्व त्याचा माळी, विश्व हीच बाग, विश्वाचा तो माळी. अहोरात्र श्रमतो तोच घाम गाळी, अहोरात्र श्रमतो तोच घाम गाळी, न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्याय मागतो मी, न्याय मला द्यावा.
असंख्य दानव
बस, कल्याण होईल.
देवराज प्रणाम. सेनापती नात्यानं मी माझी कर्तव्य योग्यरित्या पार पाडिली, पण ग्रहांच्या शोधार्थ निघाले तर हे फक्त तिसऱ्या ग्रहांपर्यंत आले. अजून बरेच ग्रह आहे, त्यांच्या वाट्याला कोणी हात मिळवणी करू नये.
शोध करणं गरजेचं आहे.
चला सावध करण्यासाठी, सर्वांना सावध करण्यासाठी.
करता ना विरोध मग.